एक महत्वाची मोठी बातमी पाहूया महाराष्ट्र केसरीच्या मिळालेल्या दोन्ही गदा कुस्तीगीर परिषदेला परत करणार पंचनिर्णयाच्या वादावरनं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आता आक्रमक झालेले आहेत चंद्रहार पाटील यांनी परवा झालेल्या महाराष्ट्र केसरीच्या निर्णयाबद्दल पंचांचा आक्षेप घेतलेला होता आणि आता ते आक्रमक झाले दोन हजार सात साली महाराष्ट्र केसरी होत असताना माझ्या सांगली जिल्ह्यासाठी जवळजवळ अठ्ठावीस वर्षानंतर मी सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळून दिली त्यानंतर पस्तीस वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण डबल महाराष्ट्र केसरी कोण नव्हतं पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान मला सांगली जिल्ह्याला मला मिळाला आणि त्यानंतर खरखर तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीसाठी उतरणारा पहिलवान मी इतिहासामध्ये पहिला होतो आणि त्या ठिकाणी मला पंचानी ज्या पद्धतीने शिवराज राक्षवर अन्याय करून ठरवण्यात आलं तशाच पद्धतीनं त्यावेळेस मला पुणे सांगवी मुकामी तिसऱ्यांदा महाराज केसरी होत असताना तिथे हरवण्यात आलं काल परवा काल रात्रीच एका जाहीर लाईव्ह कार्यक्रमामध्ये कुस्तीगीर परिषदेचे परेश, त्यावेळेचे उपाध्यक्ष अर्जुन पुरस्कार विजेते गुरुवर्य गुरु काकासाहेब पवार यांनी कबुली केली कबूल दिलेली आहे की चंद्रार पटलावर दोन हजार नऊ साली अन्याय झालेला होता संदीप बाप्पा भोंडवे आज कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा ती कबुली दिली की चंद्रार पटलावर दोन हजार नऊ साली अन्याय झाला होता सर्व पदाधिकारी कुलबुल करा की राडपटल्यावर अन्याय झालेला जा माझ्या मनात समाधान होईल कारण आज मी कुठल्याही बघायला सुद्धा जात नाही कारण त्यावेळी जो माझ्या मनावर आघात झालेला आहे घात झालेला आहे त्या अजून मी पंधरा सोळा वर्षाला त्यातनं बाहेर निघालेलो नाही आणि त्या ज्या वेळेस स्पर्धेत मला ज्यावेळेस हरवले गेलं पंचांच्या चुकी चुकीच्या निर्णयामुळे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात होतो कारण सहकार्याच्या मतीनं त्यातनं बाहेर निघालो पण तोच तीच वेळ आज शिवराज शिवराज त्या पाच सेकंदाच्या त्या चुकीच्या निर्णयामुळे त्या एका माकडामुळं त्या शिवराज राक्षीचं पूर्ण आयुष्य बर्बाद झालेलं आहे त्यातनं कुठंतरी मला बाहेर पडायचे म्हणून मला ही पहिली दुसरी महाराज किसरी गदा मी आज दोन दिवसाच्या आज जर सर्वांनी कबुली नाही दिली तर गदा मला मी माघारी देणार मला ह्या गदींची गरज नाही मी आयुष्यभर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुस्ती क्षेत्रासाठी काम करत राहणार लाल मातीसाठी झगडत राहणार झटत राहणार धन्यवाद तर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे पंचाच्या निर्णयाच्या वादावरनं ते आक्रमक झालेत एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट